नमस्कार, आज आपण आहोत भक्ती गुल्हाने हिच्यासोबत. ही भक्ती दहावी सीबीएसई बोर्ड एक्झाम मध्ये तिने सेल्फ स्टडीच्या माध्यमानं, जिनियसच्या माध्यमानं, स्वयंअध्ययनाच्या थ्रू पूर्ण संपूर्ण नारायणा स्कूलमधून, सीबीएसई स्कूलमधून ती प्रथम आली आहे आणि संपूर्ण Amravati जिल्ह्यामधून ती द्वितीय आली आहे. तिचं आणि तिचे वडील सुद्धा आपल्यासोबत इथे आज उपस्थित आहेत. त्यांचं मी संपूर्ण जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन करतो. आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता भक्ती आज इथं आली, तिचं मी धन्यवाद सुद्धा देतो. तर भक्ती, तुझं तर एकंदर अभिनंदन आहे, परंतु मला काही प्रश्न असे विचारायचे आहेत तुला की एकंदर वर्षभर सीबीएसई मधून कोणत्याही विषयाचा क्लास न लावता नारायणा स्कूलमधून तू प्रथम आली, तर त्याच्या मागे तू जो अभ्यास केलाय त्याच्यामध्ये अभ्यास तू किती वेळ करत होती?
हं. हं. असं टाईम लावून नव्हती करत मी, का मला रोज इतकं करायचं आहे. Because मला असं वाटतंय की डिसिप्लिन पूर्ण वर्षभर ठेवणं फार कठीण असतं. ते माझ्यामध्ये पण नव्हतं.
बरं बरं
पण सिरियसनेस हा असा फॅक्टर आहे जो खूप इम्पॉर्टंट पडला माझ्या प्रिपरेशनमध्ये. जेव्हा पण आपण अभ्यास करतो तेव्हा तो सिरियसली करायचा.
ओके, व्हेरी गुड.
म्हणजे फक्त आज करायचा मग उद्या विसरलो, हा असा नाही झाला पाहिजे.
बरोबर, म्हणजे अभ्यास करताना सिरियसनेस असणं खूप गरजेचं आहे, हा महत्वाचा भाग.
सिरियसनेस खूप गरजेचं, खूप पॉईंट इम्पॉर्टंट.
दुसरं मला हे विचारायचं आहे की आता मुलं बघा, नाईन्टी नाईन पर्सेंट मुलं क्लासेस लावतात, तर ठीक आहे, मग आता क्लासेस न लावताही स्वयंअध्ययनाच्या थ्रू स्वतः तू अभ्यास करून तर तू जो अभ्यास केलेला आहे यामध्ये सेल्फ स्टडीचं किती इम्पॉर्टंट आहे?
हो. हं. सगळ्यात मोठं इम्पॉर्टन्स आहे, कारण की मी घरीच अभ्यास करायची. रिव्हिजन, त्याच्यानंतर टेस्ट सॉल्व्ह करणं, हे सगळं स्वतःचं प्लॅनिंग असलं पाहिजे.
बिलकुल
आपल्याला हे करायचं आहे आता.
बरोबर,
सेल्फ मोटिवेशन पण पाहिजे त्याच्यासाठी, का हे करायचं आहे, एक टार्गेट पाहिजे ज्याला मला अचीव्ह करायचं आहे.
बिलकुल.
मग तेच तुम्हाला मोटिवेट करते की आपल्याला या प्लॅनिंग करायचं आहे आणि मग याच्या थ्रू मग आपल्याला टार्गेट घ्यायचं आहे.
अरे वा, छान. टार्गेट आपल्याला सिद्ध करायचं.
हां.
चला छान. दुसरं मला हे विचारायचं आहे की बऱ्याचदा विद्यार्थी अभ्यास करताना थोडे गोंधळलेले असतात की कोणते डायजेस्ट वापरायची, कोणत्या नोट्स वापरायच्या, की पुस्तकातून अभ्यास करायचा.
हं, हं. हं. हां.
या संपूर्ण साहित्यामधनं नेमकं महत्वाचं साहित्य बोर्ड एक्झाम करता कोणतं आहे असं तुला वाटतं?
सगळ्यात इम्पॉर्टंट आहे N C E R T cover करणं.
ओके, त्याकरता कोणतं बुक म्हणजे काय रेफर काय करावं लागतं?
सायन्स असो,
पुस्तक, टेक्स्टबुक मेन आहे.
टेक्स्टबुकच नाही, फक्त टेक्स्टबुक. पण ती अभ्यास कसे करायचे तर पुष्कळ मुलं खूप बुक्स घेतात. म्हणजे N C E R T सायन्सचं समजा एक्झाम्पल घेतलं तर सायन्सचा अभ्यास करायचा त्यासाठी मग कोणी ओशवाच्या बुक घेऊन घेईन, दुसऱ्या पब्लिकेशन्सच्या बुक घेऊन घेईन, का मला याच्यात समरी भेटेल, याच्यात क्वेश्चन भेटेल.
बरोबर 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 बरोबर.
याने खूप आपल्याजवळ मटेरियल होऊन जातो आणि तो कंप्लीट करायला टाईमच नाही राहत, गोंधळ होतो.
मग गोंधळ होतो विद्यार्थी.
सगळ्यात पहिले तर तुम्ही N C E R T cover करा.
ओके,
माझा अभ्यास असा होता की मी रेफरन्स बुक कोणची रेफरच नाही केली वर्षभर.
व्हेरी गुड,
पूर्ण कॉन्सन्ट्रेशन एन सी ई आर टीवर होतं. पण त्याचा अभ्यास कसा करायचा मग लाईन टू लाईन, एक एक वर्ड तुम्हाला लक्षात आला पाहिजे का तो मनात काय येतो.
बिलकुल
सीबीएसई क्वेश्चन त्याच्यातूनच घुमून फिरून विचारतो. कंटेंट तोच असते, फक्त तुम्हाला कन्सेप्ट समज समजली पाहिजे पूर्ण, आणि मग कन्सेप्ट समजली, त्या क्वेश्चनला किती फिरवा येते.
विचारलं राईट, बिलकुल तिथे घेऊन तुम्ही ते उत्तर देऊ शकता.
हां.
म्हणजे मेन मुद्दा हा आहे की तुम्हाला एकंदर पुस्तकाचं नॉलेज जर आलं, तुम्ही जर ते समजून घेतलं, तुम्ही कोणताही प्रश्न विचारला तर देऊ शकता.
पुस्तकच पाहिजे. हो हो. विचारू. हो.
म्हणजे भक्तीचं एकंदर हे म्हणणं आहे की आपण ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या डायजेस्ट नोट्स किंवा यूज करतो ते न करता पुस्तक म्हणजे टेक्स्टबुक हे अतिशय इम्पॉर्टंट आहे सेल्फ स्टडी मध्ये अभ्यास करत असताना किंवा बोर्ड एक्झाम मध्ये.
हां हां. नाही, बाकी डायजेस्टही आपण यूज करू शकतो, तसं नाही आहे.
बरोबर,
समरीसाठी की माझा हा अभ्यास कसा एट नाईन टेन्थ पर्यंत सारखाच होता, म्हणून मला कठीण नाही गेलं टेन्थमध्ये.
बिलकुल, बरोबर,
पण पुष्कळ मुलांना डायजेस्टची पण सवय असते की त्यांना प्रॉपर समरी मिळते, प्रॉपर इम्पॉर्टंट क्वेश्चन मिळतात, तर तुम्ही रेफर करा ना त्याला.
बिलकुल, ओके, बरोबर,
पण पहिला जो आपण इम्पॉर्टन्स देतो तो इम्पॉर्टन्स एन सी आर टीला द्या, बाकी बुक्सला.
प्राधान्य त्याला म्हणू. हो, एनसीईआरटी जे टेक्स्टबुक जे आहे, एनसीईआरटी जे टेक्स्टबुक आहे त्याला देणं गरजेचं आहे.
हां. हां, त्याला द्या.
अदर अवांतर आपण बाकीचे रेफरन्स बुक वापरू शकतो, परंतु मेन जो आहे एनसीईआरटीचे टेक्स्टबुक त्याला देणं गरजेचं आहे.
हां. तरी हां.
दुसरं एक मला म्हणायचं आहे बघ की कोणत्याही विषयाचा क्लास न लावताही जिनियस तुला सपोर्टिंग होतं एक, तर जिनियसचा तुला तुझ्या अभ्यासामध्ये एकंदर पर्सेंटेजमध्ये कसा फायदा झाला?
हं. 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 अ, पुष्कळ फायदा होते. सगळ्यात मोठा फायदा हा होतो की रायटिंग प्रॅक्टिस खूप होऊन जाते पेपर लिहायची.
बरोबर,
अ, दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट आहे प्रेझेंटेशन. आपली हँडरायटिंग सुधारते. त्याच्यानंतर रायटिंग कशी करायची, प्रॉ प्रॉपर क्वेश्चन कुठे लिहायचा, आन्सर कुठे लिहायचा, किती लाईन सोडायच्या, कसा तो आपल्या कसा तो व्यवस्थित दिसतो, स्वतःच कळते ते जसे पेपर आपण सॉल्व्ह करत जातो.
बरोबर, बरोबर, करेक्ट. म्हणजे जिनियसच्या माध्यमातून तुझं एक ॲक्च्युली टेक्स्टबुक reading reading presentation, त्याच्यानंतर रायटिंग, ह्या सर्व गोष्टी त्याच्या माध्यमातून भरपूर झालेल्या आहेत.
प्रेझेंटेशनची स्किल. हां, हां. हां. हो.
दुसरं मला एक म्हणायचं आहे की तुझं लँग्वेज ह्या विषयाकरता तुला जिनियसचा काय फायदा झाला?
हं. मराठीमध्ये खूप झाला.
ओके,
मराठीमध्ये सगळ्यात जास्त चुका होता आपल्या की काना कुठे द्यायची, मात्रा, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप खूप होतात.
म्हणजे ग्रॅमॅटिकल मिस्टेक होतात भरपूर. हा,
पहिले माझा पण पेपर द्यायचा तर तो पूर्ण लाल होऊनच वापस येत होता.
लाल होऊन येत होता जिनियसच्या माध्यमाने.
चेक हां, चेक होऊन जेव्हा येत होता.
बरोबर,
मग ते काढत होता. असे प्रॉमिनंट शब्द होते जे मी जास्त वेळा चुकवत होते.
ओके,
ळ कुठं लिहायचा, ण कुठं लिहायचा, अशा गोष्टी.
करेक्ट, बरोबर, राईट.
तर त्या आपल्याला कळल्या की मग येणाऱ्या पेपरमध्ये त्या नाही चुकवायच्या.
ते चुका नाही होत, म्हणजे चुकामुळे झालं.
तर असं करत ते इम्प्रूव्ह झालं.
बरं, तुला जेव्हा जिनियसच्या माध्यमातून तू पेपर सोडवायचे, खास करून मराठी या लँग्वेज विषयाचे, तर पहिले पेपर खूप लाले लाल होऊन आले आणि त्यातून तू चुका दुरुस्त केल्या आणि परफेक्शन होत गेलं.
हां, हां. मराठीसाठी खूप. हां. हो.
तर दहावी बोर्ड एक्झाम मध्ये मराठी या विषयामध्ये तुला किती गुण मिळाले?
हं. शंभर भेटले पूर्ण. शंभर.
म्हणजे हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड.
हां, हां.
अरे वा, चला खूप छान. तो बघा, म्हणजे मराठी या विषयासारखं किचकट वाटणारा, कठीण वाटणारा आणि आपण थोडं बाजूला ठेवणारा लँग्वेज सारखा मराठी या विषय आपण बाजूला ठेवतो, त्या विषयामध्ये प्रयत्नपूर्वक भक्तीने शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत, हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड.
हो.
आणि खरंच होऊ शकतं, काहीच कठीण नाही आहे.
हं.
तर एकंदर मला हा सुद्धा प्रश्न विचारायचा आहे की आपण जेव्हा बोर्ड एक्झाम करता अभ्यास करतो त्याकरता किती तास अभ्यास केला पाहिजे, असं काही गणित आहे का?
हं.
नाही. मी स्वतःच नाही केला असा विचार करून.
ओके,
फक्त तो कंप्लीट झाला पाहिजे हा एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. किती वेळ बसले तरी त्याचा अर्थ नाही निघत जोपर्यंत आपली मेंटॅलिटी राहत.
बिलकुल. राईट राईट करेक्ट. म्हणजे मेंटॅलिटीनुसार जेवढं आपण तिथं प्रिपेअर असू अभ्यास करायला तो वेळ अतिशय महत्वाचा आहे.
हां, हां. हां.
करेक्ट, बिलकुल बिलकुल.
सगळ्याच गोष्टी केल्या पाहिजे. दिवाळी आहे तर एन्जॉय केलं पाहिजे, असं नाही का फक्त बसा, असंही नाही आहे.
हां, right,
मी सगळंच केलं. मी movie पाहायला पण जात होती, अभ्यासही करत होती, सगळं केलं.
very good, correct, very good,
पण अ, मी सांगते ना, सीरियसनेस जो असते तो इम्पॉर्टंट आहे.
seriously. हां, करेक्ट.
म्हणजे खूप कोणत्याही वेळी काही पण नाही करायचं.
नाही म्हणजे
आता इम्पॉर्टंट माझ्यासाठी अभ्यास करणं आहे, मी खेळायला चालली हे नाही करायचं.
हे नाही, बरोबर. म्हणजे जर आज आपण समजा अभ्यास करतो तर पूर्ण आपलं लक्ष अभ्यासात असलं पाहिजे.
पूर्ण अभ्यास. हां. हां.
जेव्हा आपण ग्राउंडवर आहे किंवा एखादा एन्जॉय करतोय तर पूर्ण एन्जॉय मध्ये असलं पाहिजे.
हां. हो. हां, राइट.
ते अतिशय महत्वाचं जे तू सांगितलंय.
हं.
चला भक्ती, मला अजून तुला एक छोटंसं विचारायचं आहे की बरेचसे पॅरेंट्स किंवा विद्यार्थी क्लासेसला इम्पॉर्टंट देतात, म्हणजे खूप इतकं इम्पॉर्टंट देतात की जेणेकरून ते घरी अभ्यास करत नाही.
हं. हं. हो. हो.
त्यांच्या डोक्यात असं असतं की आम्ही चांगले क्लासेस लावले म्हणजे आता घरी अभ्यास करण्याची गरज नाही.
हो.
हे तुला कितपत योग्य वाटतं?
नाही, हे योग्य नाही आहे. कारण की दोन्ही पॅरेंट्सला आणि मुलांना हे समजायला पाहिजे की जोपर्यंत स्वतः अभ्यास तुम्ही करणार नाही, कन्सेप्ट नाही क्लिअर होणार. दुसरा टीचर तुम्हाला खूप शिकवणार, होऊ शकते खूप चांगलं शिकवणार की तुमचा कन्सेप्ट क्लिअर होणार, पण त्या कन्सेप्ट आपल्याला सुद्धा रिवाईज करणं गरजेचं आहे.
राईट, म्हणजे घरी करणं गरजेचं आहे.
हं, हं. आता काय झालंय की मी जसे माझ्या स्कूलमध्ये पण मुलं बघत होती, त्यांचा शेड्यूल जर बघायचं तर त्यांना नाही टाईम मिळत सेल्फ स्टडीसाठी.
राईट, बरोबर, राईट, बरोबर,
त्या स्कूल असतं, आता C B S E schools आहे, तर तीन वाजेपर्यंत ते एक्सटेंड होतात सकाळपासून.
बिलकुल बिलकुल,
सकाळपासून आमचे सात आठ पिरियड शाळेत होऊन जातात.
बरोबर,
घरी आल्यावर मग त्यांचे ट्युशन्स असतात, तिथे जातात ते, तिथे चार तास जातात.
बिलकुल, राईट.
म्हणजे घरी आल्यावर त्या मुलाची काय मेंटॅलिटी राहणार अभ्यास करायची?
ते बिलकुल प्रश्न आहे. आणि ते त्या व्यस्ततेमुळे समजा तो प्रॉपरली घरचा अभ्यास म्हणजे समजा तो इकडे तिकडे एंगेज जेवढा जास्त झाला त्यामुळे तो घरच्या अभ्यासावर फोकस करू शकणार नाही.
हं, हं. हो. एंगेज नाही केला. हो. हो.
तर घरचा अभ्यास हा अतिशय महत्वाचा आहे आणि त्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, हे महत्वाचं.
हो. हो, हो.
दुसरं मला तुला हे विचारायचं आहे भक्ती की आता बघ की आपण बोर्ड एक्झाम दिली, बोर्डचा पेपर सुद्धा तू दिलेला आहे.
हं. हं. हं, हं.
तर आता हे जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी यावर्षी अं, यावर्षी दहावीचा बोर्ड एक्झाम देतील, त्या विद्यार्थ्यांना तू जिनियसच्या माध्यमातून काय सांगशील किंवा जिनियस लावणं गरजेचं आहे की काय, कसं सांगशील?
तुम्ही सेल्फ सेल्फ स्टडी करायच्या योग्य असले पाहिजे की जिनियसचा प्रोग्रामही आपल्याला मोटिवेट खूप करतो का आपले पेपर खूप चांगले जातात किंवा प्रत्येक गोष्टीचा फायदा घेणे तर आपल्या याच्यावर असते ना.
बरोबर, आपल्या डिपेंड आहे. राईट,
तुम्ही दहा क्लासेस लावले, तुम्ही फायदाच नाही करून घेतला की त्याचा अर्थ नसतो.
बरोबर बरोबर,
तर प्रत्येक गोष्ट सेल्फली करा असं माझं म्हणणं आहे.
करेक्ट, बरोबर, राईट,
पेपर तुमच्याजवळ आहे, पेपर सेट सगळं प्रोव्हाइड करतो तुम्हाला, तेवढं टेस्ट सिरीजचा पार्ट पूर्ण तो जिनियस प्रोव्हाइड करतो तुम्हाला.
बिलकुल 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 प्रोव्हाइड करतो, बरोबर,
तो स्वतः करा, तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग बनवा. मला आज मी हा लेसन केला, हा मी वाचला, मग याचे आज टेस्ट सॉल्व करून पाहते, मग तो टाईम लावून सॉल्व करायचा.
राईट, करेक्ट, बरोबर,
शेवटपर्यंत होत नाही टाईम लावून, पण तरी प्रयत्न तर करायचा.
बरं, करू शकतो.
बोर्डमध्ये होते टाईम लावून सॉल्व, बोर्डमध्ये होते, घरी नाही होणार, बोर्डमध्ये होणार प्रॅक्टिसमध्ये.
मग बोर्डमध्ये होऊ शकतो. राईट राईट. हे प्रॅक्टिसमुळे शक्य होतं. वारंवार जेव्हा आपण हे प्रॅक्टिस करत जातो, त्या प्रॅक्टिसमुळे ते परफेक्शन आपल्याला येतं.
हो, बरोबर.
बरोबर. चला, तर एकंदर अं, सर्वात महत्वाचं असं की सेंटरवरच्या एक्झाम जेव्हा जिनियसच्या माध्यमाने घेतल्या जायच्या, त्याचा काय फायदा तुला?
हां. हं. हां, भीती निघून जाते की आपल्याला पेपर सॉल्व्ह करायचा आहे, तर भीती वाटते, एक प्रेशर असते.
ओके. पहिल्या वेळेस तुला तिथं काही असं वाटलं होतं का थोडंसं हॉल तिकीट किंवा हे जेव्हा जिनियसच्या माध्यमात?
हं. हो, पहिल्या दिवशी जेव्हा गेली होती मी, अ, पहिल्या सेमिस्टरच्या वेळेस जे एक्झाम झाल्या होत्या, तर मग पहिले माहिती नसते ना आपल्याला, आपल्याला रूम नंबर शोधावा लागते, हॉल तिकीट द्यावं लागते, मग टीचर्सला विचारावं लागते.
ओके ओके हां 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 राईट, कसं राहील काय, बरोबर, राईट, करेक्ट करेक्ट
तर मग ते एक वेळा पॅटर्न समजला की मग आपण फ्री होऊन जातो.
येऊन जातो, जायचं, बरोबर.
तर हा रूम नंबर आहे, इथे जायचं आहे, बरोबर आपल्याला बघता येते ते.
हा, राईट. जिनियसच्या माध्यमाने हे सेंटरचे पेपर दिल्यानंतर बोर्डामध्ये त्याचा फायदा झाला का?
हां, हां. हां, एक प्रेशर अ, अटेनिंग कॅपॅसिटी जी असते की अ, बरोबर तिथं गेल्यावर ना प्रेशर येऊन जाते डोक्यावर, तीन तासात मला हा पेपर सॉल्व्ह करायचा.
राईट, बरोबर बरोबर,
तो प्रेशर सहन करायची ता- जे हे असते ते प्रॅक्टिस नव्हते. तर आपले पेपर तिथे सेंटरवर सॉल्व्ह करून झाले तर मग आपल्याला कॉन्फिडन्स वाढतो आपला की नाही, इथे होऊन झाले, तिकडे पण होऊनच जाणार.
प्रॅक्टिस, राईट, तिकडे होत जातो. राईट. चला, म्हणजे एकंदर त्या सेंटरच्या एक्झामचा सुद्धा बराचसा फायदा होतो, कॉन्फिडन्स वाढतो, आपलं एक ॲक्युरेसी येते आणि एक टाइम मॅनेजमेंट आपण शिकतो.
हं, हं. हां, ॲक्युरसी. हं. हं, हं.
चला, एकंदर सेल्फ स्टडीच्या माध्यमानं वर्षभर तू अभ्यास केला आणि खूप छान गुण बोर्ड परीक्षेमध्ये भक्ती मिळवले.
हं.
तू तुझ्या माध्यमानं सर्व विद्यार्थ्यांकरता एक आयकॉन आहेस आणि त्याच्या माध्यमानं विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडीला खूप इम्पॉर्टन्ट देणं गरजेचं आहे. ते भक्तीच्या माध्यमानं आपल्याला कळतं. सेल्फ म्हणजे स्वयं अध्ययन म्हणजे Self study, घरचा अभ्यास हा खूप महत्वाचा पार्ट आहे, जे भक्तीने आपल्याला सांगितलेलं आहे.
हं.
तर भक्ती, एकंदर संपूर्ण जिनियस परिवाराकरता, तुझ्या भविष्याकरता आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही तुला एवढंच म्हणेल, बेस्ट ऑफ एफर्ट्स, कारण की हा मंत्र आपल्यासाठी अतिशय मूल्यवान आहे.
धन्यवाद. हो.
तुला thank you so मच आणि तुम्हाला सुद्धा सुद्धा खूप खूप धन्यवाद.
हं. हं.